चला सगळ्यांचे पुन्हा एकदा Mazi Saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी सकाळी घरातलं सगळं काम आवरलं होतं, मस्त देवाची गाणी चालू होती, माझी देवपूजा पण झालेली होती. देवपूजा मामा करतात, पण मग बाकीचे आपण देवाचं दर्शन घेताना मी वाटी धूप वगैरे लावून देते ना. तर मस्त सगळं झालेलं होतं. गणपती बाप्पांची आरती पण झालेली होती. छान मस्त देवघर एकदम असं प्रसन्न वाटत होतं. घरातलंही सगळं आवरल्यानंतर घर असं फ्रेश वाटतं. आणि आता सगळेच कामं आवरली होती, किचनमधलं पण सगळं क्लिनिंग वगैरे झालेलं होतं, कपडे वॉश करण्याचेही झाले होते. म्हणजे सकाळचे बरेचसे कामं झाले. त्यानंतर आता आहे ना नाश्ता वगैरे करू. आणि मिस्टरांचा तर दुपारी डब्बा होता. डुप डबा वगैरे झाल्यानंतर आम्ही कुठे गेलो तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर हे बघा सगळे रूम वगैरे पण स्वच्छ झाले. चला तर हॅलो हाय नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi Saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता आमचा नाश्ताच करतोय आम्ही, मस्त पोहे आणि शेव. तर पोह्यांचा नाश्ता आहे. तर मिस्टरांना दुपारची ड्युटी आहे, त्यामुळे मग आता नाश्ता करतो, त्यानंतर दुपारी डबा वगैरे करेल. चला आता नाश्ता करतो, नाश्ता झाल्यानंतर पुन्हा भेटते. Bye bye. तर लहानी मावशी आली आहे. लहानी मावशी त्यांनी फोन केला की आपल्याला बाहेर जायचे आहे, तुझं घरातलं आवरल्यानंतर ये. तर मग मिस्टर तीन वाजता ड्युटीला गेले आणि मी पण मग मम्मीकडे आले. लहानी मावशी सगळ्यांशी बोलत होती, पण आवाज येत होता टी व्हीचा, त्यामुळे मी म्यूट केलेला आहे. तर आता इकडे मावशी ते माझेच व्हिडिओ बघत होते. आपली सगळ्यांची लाडूबाई मस्त आईस्क्रीम खाते मावशीच्या हाताने. तर आईस्क्रीम पार्टी क करत होते ते. निघालोय. तर सईचे पप्पा ड्युटीला गेले, आता वाजले साडेतीन आणि आता मी इकडं आली आहे, तयार झाली आहे. आता आम्ही निघालोय बाहेर, कुठे जातो तर चला बघत राहा.
अगं पिशवीच नाही याला. आरुष तुझ्या कपड्याच्या टाकते घरी, काही कुणी नाही, आपण संध्याकाळी परत घेऊ.
घे ना ती निळीच. चला बाय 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 कर ना सई.
सई नाही येते का? आपणच जातोय का?
सई येते का?
सई नाही येते वाटतं.
येते ना.
येते का? मग माझा हात कोण पकडणार? चल लवकर.
कोण पकडणार? पकडते आजीचा हात जा.
मला लय आवडते पण सई माझी फेवरेट आहे सई, माहिती का तुम्हाला? किती छान आहे, किती छान बोलती, किती छान अभ्यास करती, रडत नाही काही नाही.
रडत नाही?
माझी फेवरेट आहे ती. मग पूजा दीदीचं बाळ ते पण फेवरेट आहे. दोन्ही बाळ फेवरेट आहे माझे.
हाय हा का सई?
सईचा भाऊ, सईचा भाऊ येतो. हा बाळा थोडा खोडकर आहे, मोठा झाला म्हणून जास्त खोड्या करायला लागलाय, त्याच्यामुळं तो थोडा थोडा आवडतो.
काय रे आरुष, मॅरेथॉनचं काय भेटलं तुला आज? गिफ्ट भेटलं
मॅरेथॉनला गेला होता सांग ना.
का रे? तू किती कितवी मॅरेथॉन होती तुझी ही?
इकडे इकडे.
पाचवी. कोणतं मेडल भेटलं आज तुला? गोल्डन भेटलं.
किती किलोमीटर रनिंग होती? पाच किलोमीटर. पाच पाच किलोमीटर पळायला गेला होता आज मॅरेथॉन.
तिकडच होतं का रे तळ्यातल्या भैरवनाथाकडच का? Police station मागच्या वेळेस तिकडं होतं ना तळ्यातल्या भैरवनाथ?
Police station. ती वेगळी होती, ती सायकलवाल्यांची होती, हे पोलीस पोलीस लोकांची होती.
हा का? हा का?
त्याच्यामध्ये मम्मीचं काय राहिलं अजून?
मम्मी
घर चांगले झाले बाई तुमचे सगळ्यांचे, एकदम गार वाटत आहे, अजिबात असं गरम नाही होणार आहे ना.
घरायचं पहिलं फोन करायचं काम चाललं.
उन्हाळ्यात बसायला तर एकदम छान आहे.
कोणाच्या घरी आले सांगा तुम्ही.
तुला ए चाल, तुला खेळायला झालं.
माझ्या आत्याच्या घरी, माझ्या आत्या आहे आणि माझ्या पोरीचं पण घर आहे बर का.
पुरीचं म्हणलं.
आधी आत्याचं होतं, आता पोरींचं झालं, आता दोघींचं पण आहे असं.
नाही, आत्या आहे तर आत्याचं पण आहे. ते माझ्या भाचे. सईला लय भारी वाटलंय इथं, सई मस्त मोकळी फिरते.
सई नको हात लावू. लाईट असेल बर का इकडे.
साई बाळ चल.
हम्म.
आरुष चला पटकन.
चला
सईला तर असं मोकळं खेळायला आवडतं.
भारी ना.
मंदिरावानी मस्त वाटतंय, असं फ्रेश वाटतंय
हाय ना, असं वाटतं भारी वाटलं, मला आवडलं.
मंदिरासारखं वाटतंय, एकदम फ्रेश, एकदम गार वाटतंय.
तर आम्ही आलो होतो लोणारवाडीला. तर हे ना मम्मीच्या आत्यांचं घर आहे. तर पहिले आम्ही तिकडे गेलो, त्यानंतर मावशीच्या घरी गेलो. तर मावशीचंही घराचं काम बघायचं आहे ना.
सईला इथं सोडून जायचं का?
जायचं जायचं लोणारवाडी. मम्मीला असे तुळस करायचे.
ते आजी काय
कशाला दिले हो अगे पोरं काही आवडते का?
घे तुला तुझ्या आवडतीचं कुठं मग कोणती आवडते? मी आणली उचलून. कोणती आवडत तुम्हाला? घे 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 आवड.
घे ना आता.
सगळेच आवडत आहे ना ग?
हा.
चल चल, येऊ का?
या आल्यावर
येऊन गावात.
चला तर आता ना आम्ही आलोय मावशीच्या घरी. त्यानंतर तर हे बघा, तर आता मावशीच्या घराचं काम चालू आहे. तर बऱ्याच ताईंना माहीत आहे. तर हे जुनं घर आहे, ते आता इकडे म्हणजे इकडे राहते आणि इकडे घरासमोरच आहे ना तिचं बांधकाम चालू आहे घराचं. तर येण्यासाठी पुढून रस्ता आहे, पण आमच्या लक्षात नाही आलं, तर आम्ही मागूनच आलो. आणि इकडे काका मावशी ते सगळे काही आराम करत होते. तर त्यांचे म्हणजे शेंगा खोडण्याचं पण चालू होती. आणि मावशी म्हणत होती की मी तुम्हालाच फोन करत होते की तुम्ही येणार होते ना असं. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर मावशीच्या घराचंही काम दाखवते.
तुमच्या शाळेत अशी बेंच
सईच्या शाळेत अशी बेंच आहे का ग?
हा का?
ते आता साईला बसता नाही त्याच्या, आम्ही शिवला देणार आहे ती.
हा का?
साई म्हणतो मम्मी आता आता हे होत्या माझ्या नाही आता मोठा झाला ना.
मोठा झाला आता शिव.
पण छान आहे ना असं पोरांना अभ्यासाला मस्त आहे ना, भारी भेटली पण मग है ना.
लहानपण त्याला दिली त्याच्या भावाने, मग आता त्याला पण मोठीच हे झाली. पाय ना ग आमची
ही चांदीची मूर्ती घेतली का तू?
हम्म, हम्म, सारख्या वर्षी घेतली.
हम्म, छान आहे.
हम्म. ऐक ना, या मूर्तीला पण ही माळ घालायची ना संध्या अक्का.
देवघर परत तिकडे आणलं का तू?
त्याला मी हे घेणार आहे ते नाही का कमळाच्या फुलाचं आसन, ते घेणार मूर्ती ठेवायला.
अगं कमळाच्या फुलाचं आसन याला असतं.
अगं ऐक ना, त्याला पण असतं ते जे असतं लाकडाचं, ते माळीचं असतं, ते माळीचे मणी का गट्टू त्याच्यापासून बनवेल असतं ते,
हा असतं, पण ही कमळगट्ट्याची माळ महालक्ष्मीला घातली तरी सुंदर दिसतं आणि शुभ राहतं, ते चांगलं असतं.
मग त्याच्यातच घ्यायचं. शुभ राहत
कमळगट्ट्याची माळ महालक्ष्मीला आवडते. मी आता महालक्ष्मी
ते पण आणि मी एका ठिकाणी काय पाहिलं माहितीये का, अशी पितळाची ताटली, त्याच्यात तांदूळ,
चल,
हा हा
कड्याने सगळे कवड्या, मध्ये लक्ष्मी आणि ती कवड्याची ताटली त्या कमळाचं फुल लाकडाचं त्याच्यात ठेवेल.
माझ्या घरात तर आता पितळाच्याच आहे, त्याच्यामुळं मग मला काही मी नाही घेतली कधी, पण मी प्रियांकाला घेऊन द्यायले ना लग्नामध्ये त्या
माझ्याकडे आहे ना, त्या काकूंनी दिलेली ना.
छान आहे पण मस्त मस्त आहे.
काकूंनी. छान आहे अगं जोड आहे असे, मस्त आहे.
आणि हा एकदम मापात आहे, म्हणजे लय मोठी नाही लय छोटी
काय ग बाळा?
चला तर हे बघा, इथे ना पोर्च आहे आणि मग हॉल इकडे ना जिना वगैरे आणि त्यानंतर मग बेडरूम, किचन वगैरे. चला आम्ही मग ही का हा पोर्च.
नाही. फ्रंट पुढून आहे. हे आमचं जुनं घर आहे ना, हे पडणार आहे आता, म्हणजे पाडायचंय, खोलायचंय ते.
हा हा
आणि इकडनं आहे ना साईट, इकडून फ्रंट आहे, पण इकडनं आपण आलोय आता.
हा
पुढं पायऱ्या नाही ना केल्या अजून,
हम्म, चला तुम्ही सांगत राहा, आम्ही चालतो.
येणार आहे म्हणजे ते पोर्च मध्ये पॅक होऊन जाईल.
हे घर किती खाली खाली दिसतं ना. हॉल
अगं मग त्याला हाईट आहे ना म्हणून तसं वाटतं.
अगं बाई असं ओपन
हॉल लय मोठा आहे का मावशी?
नाही का भिंत इथं पॅक होणार आहे आतून आहे घरातून जिना.
का ग संध्या का? अय नाही खाली ए संध्या, तुला मी काय म्हणत होते ऐक ना, ही जी खिडकी एवढी तू मोठी घे छोटी घेतली, इथं का बरं मोठी नाही आली?
काय असं ते नाही म्हटलं, ते म्हणे खाली ना घर त्याच्यामुळे. अगं इथं भिंत आहे, इथं इथं बांधकाम आहे, त्याला पॅक होणार आहे, हे असं बांधकाम होणार आहे.
साई इकडे, साई इकडे चाल पटकन. मग खाली फर्निचर करा.
फर्निचर नाही इथं पूर्ण फडची बिडची लागली ना, आता काही सामान राहील ना, काही सामान म्हणजे गिरणी, आपलं धान्याचे पोते बिते सगळं स्टोन. इथं एक दरवाजा टाकायचा आहे इथं उघडायला, तो दरवाजामुळे दिसणार नाही.
आणि का ग हे
त्याला घे पुरता ठेवलंय इथे वर बांधकाम दिसते का तिथं पूर्ण बांध.
हा हा लय भारी होईल, लय जागा होईल ग तुला सामान ठेवायला.
हा मग स्टोर रूमच निघतोय तिथं पूर्ण मोठा पाच फुटाचा
आम्ही आलोय मावशीचं घर बघायला. कुठे काय मावशी सांगते, लोणावळ्याच्या मावशीचं घर एवढं मोठं हॉल आहे.
एवढा हॉल आहे.
हॉल खूप मोठा आहे मावशी.
हॉल लय मोठा आहे.
कार्यक्रमाला आलं तर हा हा फॅमिली मोठी आहे.
आपली फॅमिली मोठी आहे ना म्हणून हॉल मोठा आहे.
हा, चला
आपली एवढी फॅमिली आल्यावर खूप गर्दी होती, त्यापेक्षा हॉल
तुमच्या कुरडा यांच्या ऑर्डर पॅक करायला मोठा हॉल आहे.
ए चाल चाल चल चल.
पॅकिंग करायला लागती, पसारा होऊन जातो नंतर मग.
हम्म मग चल आता
इथं बेड
साई
पूर्णपणे घर कळत आहे.
इथं बेड समोर टॉयलेट.
माझा हात धर.
हा बेडरूम, इकडे टॉयलेट बाथरूम.
बेड दाखव ना माझा.
तुझा गोळ काही नाही का एवढा ब- छोटा निघाला, मस्त निघाला.
बेड काय लय छोटा नाही.
मोठा आहे बेड,
बेड मस्त मोठा निघाला ना.
इथं बॉक्स खिडकी बनवली,
आमच्या बेडरूम पेक्षा मोठा आहे हा. असं बसून बघायला का.
म्हणजे ते बस लावलं का मग मध्ये आपल्याला पण हाईट जास्त आहे ना त्याची, फडची आलं थोडं उंच खाली होतं.
हम्म. अगं बेड पण राहील ना इथं.
तो इथं हे लॅब काढला का?
मग त्याला कप्पे बनवायचे ना, कपाट बनवायचे.
हा हा.
वरती ते सगळे कप्पे बनवणार फर्निचरचे.
बेडरूम हा.
ब- ब- भरपूर मोठा आहे ना बेडरूम पण.
हा, रूम मोठे मोठे निघाले सगळे.
मोठा दाखव बरं मला.
पण ते असं वाटतं अजून लय छोटे का.
अगं ते पूर्ण झालं का मग लय मोठं मोठं वाटतं.
इथं बेसिंगला बेसिंगला हे की सो- जागा सोडली आहे. इथं अजून एक इटाचं बांधकाम करणार आहे.
हा. हा.
आणि इथला दरवाजा लय मोठा आहे का संध्या?
आणि इथं स्टाईल वगैरे लावून इथं बेसिंग बसवायचं.
बेसिन.
का गं, मध्ये भिंत का बरं आली माशी?
इथं दरवाजा आहे टॉयलेटचा
दरवाजा आहे ना.
अरे टॉयलेट बाथरूम आहे ना, बाथरूम पण मोठे आहे ना.
आणि ते मागं डग आहे आणि एवढंच टॉयलेट आहे.
हो. बाथरूम.
बाथरूम मस्त मोठा आहे ना.
बाथरूम इथं हे बेसिंगसाठी जागा सोडली त्यांनी. तर ते आता काय वाटतं माहिती का, ही तुला आहे ना ही जागा आहे का तुला वाटतं इथून टॉयलेट आहे का? इथून नाही टॉयलेट, इथं हे पॅक होणार आहे सगळं एवढं.
शेंगा पाय यांच्या सही शेंगा खायच्या का?
आणि एवढं पॅक काय नाही, गोळ नाही वाटत आहे ना नका.
नाही नाही.
कुत्रे येऊन बसले.
आणि टॉयलेट बाथरूम बेडरूम मधून निघायचं, इथं जागेच टॉयलेट बाथरूम आंघोळीच.
संध्या इथं शेंगा कुडती का? शेंगा इथं कुडती आहे.
इथंच पुढे ते बाय कालपासून काहीच नाही, अगदी नाही.
डास वगैरे नाही ना पण मग असं?
आता चार पाच
ए, तुमच्या स्टोर रूम मध्ये कोण आलंय पाहू ना.
आमचा तो पाहुणा स्वतः घर करून ठेवलं त्यांनी.
तुला होतं का गं?
नाही का, काहीच नाही.
हे काय ग? हा रूम कोणता आहे? किचन.
किचन आहे हा किचन.
अगं काय माहिती
एवढं मोठं किचन,
हा खूप मोठा किचन आहे.
आता जमली.
दोन खिडक्या आहे.
उठ गा, निघ बाहेर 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 जाय.
सई इकडे बाळा.
काय
कसं केलं ना?
स्टोर रूम मध्ये ना ग हे मी हे केलंय, लॅब काढलाय वरती मोठे भांडे वगैरे लावायला.
शेंगा खाते काय ओल्या?
शेंगा तर निघालाय संध्याच्या.
आणि इथं रॅकी बनवायची होती. इथं सगळे रॅक काढायचे भांड्यांसाठी, डबे वगैरे लावायला. खिडकी पण काढली
इथं किचन पण केले असे लांब निघाले आहे ना.
हम्म, छान निघाली.
काढली काढली टॉयलेट नाही ते अशी झाड याची.
किचन लय मोठं आहे का संध्या पण?
हा स्लायडिंग अशी खिडकी.
आणि इकडं पण का ग हा रूम मग? हा डायनिंग हॉल का?
नाही नाही, एकदम पॅक काढली. मीच म्हटले का आणू नका स्टोर रूमला खिडकी पाहिजे ना.
हा मग पाहिजे,
म्हणून
पाहिजे ना.
तुला माहिती आहे का, ज्या डायरेक्ट सूर्याची किरण इथे येते सकाळी
खिडकी पाहिजे. हम्म.
अगं मग मला दादा म्हणतो तू काढली का?
सकाळी
आला म्हटलं अहो उजेड लागतोच.
हा मग अगं तुमच्या आतमध्ये आहे, तिचा स्टोर रूम बाहेर आहे ना.
सकाळी सकाळी प्रत्येक रूम मध्ये काय ना प्रत्येक रूम मध्ये सूर्य किरण पडते माझ्या प्रत्येक रूम मध्ये, टॉयलेट बाथरूम मध्ये सुद्धा पडते सगळं.
हे हवा मध्येच हवा हवा तर लई येत जाईल किचन मध्ये.
अगं म्हणजे असं इकडून आलं का बरोबर पूर्ण इथं ऊन येते बाई, इथं ऊन.
आपल्या सगळ्या बायकांचा दिवस किचन मध्येच जातो ना, म्हणून मावशीने एवढा फ्रेश किचन केलंय का मोठा. इकडं हे आहे का डायनिंग हॉल?
बघू आता डायनिंग हॉल कुठं बनवायचा.
इकडे डायनिंग हॉल बनवा तुम्ही.
डायनिंग हॉलला भरपूर जागा आहे. इकडं होऊ शकतो, तिथं होऊ शकतो, तिकडं होऊ शकतो.
आणि तुझा किचन आता कुठे?
माझं तो तिथं पूर्ण किचन वाट पाणी ठेवायसाठी
तू असा बघ घेणार आहे का? असा असा ठीक आहे, कुठं घेणार आहे तू किचन?
आणि तिकडे डायनिंग टेबल दाखवा.
डायरेक्ट त्या कोपऱ्यापर्यंत एवढं लांबल्याचं किचन घेणार आहे?
किती पर्यंत हो असं आहे.
हे लय मोठं होईल संध्या.
हा असा आडवा टाकायचा आहे.
त्यांना दे ना, जया भाजी ना, हा देते
ए एवढे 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 अजून दे.
हा भाजू भाजू भाजू.
ना
उकडू उकडू आपण.
जास्त दे रे त्यांना एवढ्याला बी.
आई बहिणी एक एक शेंग फुडली.
बाई, दे ना.
जाऊ दे पुढे मग.
ए मी ने ना वानुळा दिलाय मावशी शेंगांचा.
साक्षीला सांगू शेंगाचा वानोळा जया मावशीने घेतलाय. शेंग पण लय निब्बर आहे.
हे पहा
ओल्या शेंगा आहे, मस्त भाजा.
इकडे बघ,
शेंगा, शेंगा एकदम छान आहे घेऊ ना.
चला ना वरती बघू आपण, वर
चला वरती.
चला
झालं ना, थोडं पोर्शन राहिल्या नाही तर लय निब्बर झाले असतं मस्त.
चला वरती.
मला आता काय हाय साधारणच वाटतंय आपल्या आपल्या खाली दारा पहिले आल्या आल्या डायरेक्ट
जिना आतून आहे ना हो आमचा जिना.
स्विमिंग पूल.
सगळ्यांच्या तोंडात मारलंय, अरे हे पॅक झाला का
थांब थांब.
जिना ठेवला एका कोपऱ्याला पण तो आतून आहे.
ना? वाटणार नाही तुला बाहेर. घरात आहे, घरात सगळे स्टीलची रॅली येणार आहे.
तोच देणार आहे ना?
हा तोच अशी आडवी पण येणार आहे रॅली. आणि हा रूम आहे ना, हा धान्य ठेवायसाठी केला. याच्यावर स्लॅब आहे बरं का, वर सगळा स्लॅब आहे वरती.
इथं स्लॅब आहे का?
हा तुम्ही तुम्ही नाही का म्हणत होत्या, मग तुम्ही म्हणणार का जिना कॅन्सल करा, हा स्लॅब असाच वाढा.
हा स्लॅब आहे.
माबा याच्यावर पण स्लॅब वाढलाय.
स्विमिंग पूल मावशीने स्विमिंग पूल बांधलं काय?
हा पूर्ण दिसते ना बीम, तेवढा सगळा स्लॅब आहे.
हा
आणि हा हा रूम आहे बर का,
मग आता इकडे ना.
फडच लावायचे आहे, स्विमिंग पूल आहे.
माझं सँडल डायरेक्ट वरती गाळा मी नाही घातला.
बाहेर जायला इथं दरवाजा आहे.
ए पाण्यात नको जाऊ.
रूम निघून गच्ची बिच्ची निघाली ना.
हम्म.
हा पाय, हा इथं रूम,
हा बेडरूम वरती एक पुन्हा.
आणि हे काय बाथरूम आहे का?
ते टॉयलेट बाथरूम, मास्टर बेड.
मग मग तू बेडरूम,
हा बेडरूम गेलाय. इथं स्लायडिंगची खिडकी टाकायची मोठी. आणि हा पोर्च
मग तू बेडरूम काय रास करून करून थोडं मोठं करायचं ना.
काला मोठा, फक्त बेड ठेवाय पुरता करायचा आहे.
ये रे
सगळ्या पोर्च मध्ये बसतील. वर स्लॅब जर राहिला ना, सगळे पुढे राहणार आहे. कोण राहणार इथं?
इथं इकडे ये ना.
चला तर मावशीनं सगळं दाखवत होती, कुठे काय आहे, कुठे काय करणार आहे, सगळं सांगत होती. आणि खूप छान मस्त घर झालंय मावशीचं. तर हा वरती ना गच्चीवरती एक रूम काढलेला आहे, मास्टर बेडरूम. आणि थोडासा म्हणजे खालच्या सारखाच, तो खालच्यापेक्षा थोडासा मोठा आहे. पुढे गॅलरी वगैरे आहे मस्त, तिथे ना झुला वगैरे करणार आहे. जेव्हा पण पूर्ण काम होईल ना तेव्हा तुमच्यासोबत पुन्हा शेअर करणार आहे, कारण सगळे काही कार्यक्रम होतील, सगळं काही छान सगळे पुन्हा एकत्र येतील. तर आता सगळ्यांचंच काम आता हो म्हणजे अजून भरपूर काम बाकी आहे, कारण अजून प्लॅस्टर बाकी आहे, फडचीचं काम बाकी आहे, म्हणजे भरपूर काम असतं. बांधकामापेक्षा बाकीच्या बा कामांना खूप वेळ लागतो. आणि आता मम्मीच्याही घराचं काम कुठपर्यंत आले ते पण तुम्हाला दाखवणार आहे. मावशीचंही चालू आहे, मामाच्याही घराचं काम चालू आहे, सगळ्यांचेच म्हणजे एकाचं एकाचं पूर्ण होत होत चालले, कारण एकाच बिल्डरला दिलेले आहे. तर म्हणजे जो कॉन्ट्रॅक्टदार आहे ना तो एकच आहे सगळ्यांचा. आणि ही पूर्ण मोठी अशी गच्ची आहे, खूप छान आहे. म्हणजे वरती गच्चीवरती ना एक रूम काढलेला आहे आणि हा पूर्ण खूप मोठी आहे आणि आजूबाजूचा परिसर पण खूप छान आहे. तिकडं तिची शेती आहे सगळी काही. आणि तो डोंगर आहे ना तो तिथे आम्ही गेलेलो आहे देवीच्या दर्शनाला. काका सांगत होते तुम्ही ते पाटोळ्याला जातात ना, तर तो डोंगर आहे तो असं. आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. आणि गावाकडचा भाग म्हटला की खूप छान वाटतं. हे बघा तिकडे ना मस्त गायांचा असं आहे ना गोठा वगैरे होता मोठा, क-, तर मावशीची पण गाई आहे तिथे. आणि तिकडे आजूबाजूला सगळं काही ना शेती, मावशीची इकडे मामाचा प्लॅन्ट आहे, तर जारचा प्लॅन्ट तर तुम्हाला माहिती आहे, तर तुम्ही बघितलं असेल काही मागच्या जुन्या व्हिडिओमध्ये. तर इथे मामाचा जारचा प्लॅन्ट आहे, मस्त झाडं घराच्या अवतीभोवती असे हिरवं छान वाटतं असं. आणि त्या दिवशी म्हणजे असं ढगाळ वातावरण होतं, क्लायमेट खूप छान झालेलं होतं, खूप छान वाटत होतं. आणि आमच्या सगळ्यांच्या गप्पाही चालू होत्या. तर चला बऱ्याच ताईंना घरीही ब-, बघायचं होतं मावशीचं कुठपर्यंत आलं काय, तर तुम्हाला दाखवलं. तर लवकरच मम्मीच्याही घराचं बांधकाम कुठपर्यंत आलं आहे ते पण दाखवेल तुम्हाला. तर स्लॅब वगैरे आता स-, म्हणजे दुसऱ्या मजल्याला स्लॅब वगैरे पडणार आहे आणि बांधकाम तर अजून भरपूर बाकी आहे, म्हणजे भरपूर कामं असतात ना. हे बघा क्लायमेट खूप छान झालेलं होतं, खूप छान वाटत होतं वरती. आमच्या सगळ्यांच्या ग-, गप्पा चालू होत्या. तर चला ब-, आजचा व्हिडिओ आवडलाच असेल तर लाईक करा.
कामातच नाहीये.
मी शेंग शेंगा खुडते ना, त्याच्यामुळे गाऊन घातलाय, साडी खराब होते.
नाही, कामातच आता काय काम, शेतकरी म्हटलं कामच.
जाऊ दे, काय होतं कामात फोटो
आणि संध्या तर बावो, संध्याचं घर सगळ्यात शेवट झालं आमच्यात, पण सगळ्यात भारी झालेलं आहे, एक नंबर घर झालंय,
झालं नाही अजून, अजून झालं नाही,
चाललंय.
झाल्यासारखंच आहे,
झालं परत तुम्हाला सगळ्यांना दाखवल.
पूर्ण काम झाल्यानंतर कसं होईल काय घरभरणीला का ग मावशी, सगळ्यांना आमंत्रण दे घरभरणीला.
पण सगळ्यात भारी होणार आहे. मग
मग सगळ्यांना मग
आणि जेवायला पण जाऊ.
खोडावाला मावशी का यायचंय
कुरडयावाली मावशी.
कुरडाया न्यायलाच नवीन घरात या सगळेजण.
हा, त्यावर होईल ना?
हा, होईल मग कुरड्यापर्यंत होऊन जाईल.
तुम्हाला किती दिवस म्हटलं हो फायनल?
हो का मावशी?
हो हो, या परत. आता तुम्ही काय, बाय बाय.
बाय बाय दीदी, बाय बाय.
दिदे आराम कर.
जेवण करायला थांबणार नाही.
पुन्हा येऊ आम्ही
साई, अभ्यास कर.
मसाले भात खायला.
तू आता एवढा सहा महिने अभ्यासच कर. मी वेदांच्या लय.
चला तर मावशीचा खूप आग्रह होता की इथेच थांबा, पण वहिनी त्या घरी होत्या, मग आम्ही घरी आलो आणि स्वयंपाक वगैरे झाला, आमचे सगळ्यांचे जेवणं झाले. तर चला मग इथेच आजच्या व्हिडिओ चेंज करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
हिरो नवी हिरो बस.
तुम्हा सगळ्यांना.
इसरू नका, इसरू नका.